नमस्कार मंडळी, या बोरं खायला. हे बघा किती बोरं सांडलेले आहे खाली.
त्याला खालचे देतीन, तू वरचे तोडून खाती आहे ना?
अहो, त्याला मी आल्यावर देईन ना तोडून. हे मलाच नेऊ राहिले खालचे.
तर हे बघा, हे बोरीचं झाड आहे आणि खाली बसून बी हात पुरतो त्याला लगे, आहे ना शिवकन्या?
मी पाय गळून गेले, मी मांडी घालून खाऊ राहिले.
पण बोरं खाऊ नको, दुखणं येत असतं त्यांना.
अहो सोनूश पप्पा, हंगामी फळं खाल्लेच पाहिजे, त्यांना ताकद येते.
बापरे, लय टॅलेंट भरेले तो आहेत कुठून कुठून, आहे ना?
अहो टॉयलेट, मामाचे टॉयलेट कुठू कुठूच भरेल राहतो.
टॉयलेट आयो गमा. <laughs>
तुम्हाला देऊ का?
नको, मला दुखणं येतं आणि पाणी नको पिऊ बोरं खाल्ल्यावर.
हो सोनूश पप्पा, इथं मोटर चालू होती, मला इतकी ताण लागली, आता पाणीच प्यायला जाणार होती मी.
हा, तर ह्यो गहू आहे आपला.
मी पाणी भरू राहिले.
हा, ते दादा पाणी भरवले पाहिजे तिकडं. खोटं किती बोलती.
मी त्याला मदत करते.
बोरं खायला आली तर वावरात मदत करायला आली का?
सगळं खरं खरं सांगून देते. मंडळीला वाटलं पाहिजे मी काही काम करते म्हणून.
तू करत नाही का मग काम?
घरचंच करते.
वावरात काऊन नाही येत तू आता?
काय राहिलं वावरामध्ये आता?
हा, कापूस असणं झाला आता, आहे ना?
मग.
बायाचे कामं नाही आता जास्त वावरात, आहे ना? माणसाचीच बारी द्यायची.
हा, पण मला वाटलं तेव्हा तेव्हा माझा सासरा दमला असं म्हणून मी आले होते.
अच्छा.
तर येता येता बोरीच झाड दिसलं, तिकडं जायच्या आधी बोरच खात बसले.
मंडळी, बोर लय गोड आहे आणि यावर्षी किडकी बी नाही. आळ्या पाहून खाय.
अहो, तिच्यात इतकी गोड आहे ना, आळ्या नाही, किडकी नाही, काहीच नाही यंदा.
चांगली आहे.
यंदा जायला माहित होतं शिवकन्याला बोर आवडणार आहे.
खाली सगळे पहा बोरायचे, असं सडी घाण झाली आहे ना शिवकन्या?
या तुम्ही, मी तुम्हाला थैली भरून भरून बोर देईन.
अच्छा, तर हे बघा किती मस्त बोर आहे. वाव.
अहो, जवळ घेऊन दाखवा त्यांना बोर.
हे बघा, गोड आहे गोड, आहे ना शिवकन्या?
आणि आमच्याकडे एकच नाही, आमच्याकडे तीन चार बोरी आहे.
हा, चला मग आता घरी. धन्यवाद मंडळी, बाय.